गोर बंजारा सार्वजनिक तीज महोत्सव समितीतर्फे दिनांक 25 ऑगस्ट 2024 रविवार रोजी सेवागड शिवाजीनगर नाशिक येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत उत्साहात साजरी करण्यात आली. तीज महोत्सवात बंजारा समाजाची काशी तथा धर्मपीठ म्हणून ओळखले जाणारे संतश्रेष्ठ परमपूज्य सेवालाल महाराज यांचे समाधीस्थळ पोहरादेवी संस्थान येथील धर्मपीठाधीश्वर परमपूज्य जितेंद्र महाराज, बंजारा समाजाचे स्टार गायक, मराठी इंडियन आयडल विजेते जगदीशभाऊ चव्हाण आणि धर्मवीर स्थायी समितीचे माजी अध्यक्ष श्री दिनकर अण्णा पाटील तसेच मान्यवर उपस्थित होते. प्रथम अतिथींचे महिलांच्या हस्ते औक्षण करण्यात आले. त्यानंतर बंजारा समाजाचे आराध्य दैवत याडी जगदंबा देवी मंदिर, जगद्गुरू संत सेवालाल महाराज मंदिर यांची पूजा, भोग, नैवेद्य, आरती करण्यात आली. परमपूज्य जितेंद्र महाराज धर्मपीठाधीश्वर धर्मपीठ पोहरादेवी तसेच महागायक जगदीश चव्हाण, मनपा सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमात दिनकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते आपल्या भाषणात म्हणाले की, बंजारा समाज एकत्र कसा राहील यासाठी प्रयत्न करावे. समाजासाठी माती खाल्ली पाहिजे. समाज मोठा झाला तरच आपण मोठे होऊ, असे प्रतिपादन केले आणि सर्व बंजारा बांधवांना शुभेच्छा दिल्या. परमपूज्य जितेंद्र महाराज यांनी दिनकर पाटील यांना नाशिक महानगर बंजारा समाजासाठी मंदिर बांधण्यासाठी भरभरून मदत केली, त्याबद्दल अण्णांचे आभार मानले आणि त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. समाजसेवक अमोल दिनकर पाटील हे पण कार्यक्रमात उपस्थित होते. बंजारा समाजाचे पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यात सामूहिक नृत्य, गाणे, पिढिया खोसणी, दोना खोसणे व तीज तोडणे इत्यादींचा समावेश होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री संतोषभाऊ राठोड यांनी केले. तीज उत्सवाबद्दल माहिती दिली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबराव राठोड यांनी केले व तीज महोत्सव साजरा करण्यामागचे पौराणिक महत्त्व विशद केले. अरुणभाऊ राठोड यांनी गोर बंजारा तीजच्या बाबतीत सखोल माहिती दिली. स्वप्नील भाऊ राठोड यांनी पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या बाबतीत विशेष मार्गदर्शन केले. विजयभाऊ राठोड यांनी तीज व बंजारा संस्कृतीबाबत सखोल मार्गदर्शन केले. सुरेश जाधव यांनी तीजच्या बाबतीत मोलाचे असे मार्गदर्शन केले व समाज कसे एकत्र राहील याबाबत माहिती दिली. तसेच राजूभाऊ चव्हाण यांनी सुद्धा तीज बाबतीत माहिती मार्गदर्शन केले. तसेच राजूभाऊ चव्हाण यांनी सुद्धा तीज उत्सवाच्या बाबतीत माहिती व मार्गदर्शन केले. या तीज उत्सव कार्यक्रमासाठी ओंकार जाधव यांनी तीज सांस्कृतिक कार्यक्रम यावर माहिती दिली व मार्गदर्शन केले. सलतान राठोड यांनी सुद्धा तीज व सांस्कृतिक बाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी गोर बंजारा सार्वजनिक तीज महोत्सव म्हणजे महिलांसाठी अतिशय आनंदाचे वातावरण होते. महिलांनी वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतले. गोर बंजारा सार्वजनिक तीज महोत्सव समिती 2024 या उत्सवासाठी अरुण राठोड, रवी राठोड, स्वप्नील राठोड, राजूभाऊ चव्हाण, संतोष राठोड, साहेबराव राठोड, सुरेश जाधव, विजय राठोड, ओंकार जाधव, बाळासाहेब पवार, दगडू राठोड, वामन चव्हाण, भास्कर चव्हाण, योगेश राठोड, निलेश पवार, तात्या पवार तसेच महिला भगिनी नंदाताई मथुरे, सुरेखाताई राठोड, पूजाताई राठोड व चव्हाणताई, सर्व बंजारा बांधव यांनी अथक मेहनत व परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. माता भगिनी, सर्व देणगीदार, सर्व स्वयंसेवक, सर्व सहकारी, कॅटरिंग, मंडप, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या सर्वांचे तीज उत्सव समितीच्या वतीने अगदी मनापासून आभार मानण्यात आले.